हाय गाईज, आज बनवतो आपण मटारचे कटलेट. ते कसे बनवतात ते बघूया. त्यासाठी इथे आपण मटारचे दाणे घेतलेले आहेत, ते आपण उकळवायला ठेवलेले आहेत. ते आता इथे आपण उकळवून घेतोय. आता इथे आपले मटारचे दाणे उकळवून घेतलेले आहेत, शिजवून घेतलेले आहेत. म्हणजे
आता ते थंड करत ठेवूया.
आता ह्यांना आपण थंड करून घेऊया.
1.5 वाटी आहे.
1.5 वाटी घेतलेले आहेत आपण हे. आता यांना आपण थंड करून घेऊया. इथे आपली मटार थंड झालेली आहे. आता ह्याला आपण स्मॅश करून घेऊया.
सगळेच नाही करणार आपण, थोडेसे तसे ठेवणार
दाताखाली येण्यासाठी, ज्याने टेस्टी लागतील ते म्हणून.
बस.
हे आपण मटार स्मॅश करून घेतलेली आहे,
साईडचे नाही केले तर
थोडेसे ठेवलेले आहेत. आता आपण त्यात काय काय टाकते ते बघूया.
हा ओवा घेतला आपण पाव चमचा,
तो चुरून टाकतोय आपण.
बडीशेप घेतले पाव चमचा, आलं लसूण पेस्ट घेतले 1 चमचा, पाव चमचा धणे पावडर, हिंग आहे थोडंसं, हळद आहे, तीळ आहेत 1 चमचा, लाल तिखट आहे आणि मीठ आहे चवीस.
हे सगळं आपण त्यात टाकून घेऊया आता एकत्र. हे टाकलेलं आता एकत्र आपण. आता आपण त्यात टाकूया बेसन.
1 चमचा टाकलाय, 2 2.5 चमचे घेतले.
आणि घेऊया आपण तांदळाचं पीठ
तांदळाचं पीठ 1 चमचा.
आता एकत्र आपण त्याला कालवून घेऊया. एकत्र असं आपण करून घेते त्याला. त्याचा आपल्याला एक डो बनवून घ्यायचं आहे, कारण
थोडं पीठ लागेल हां, त्यात सुट सुट.
ह्यात कुठलं पीठ ॲड म्हणजे थोडंसं
आता बेसनच, तांदळाचं एकदाच घ्यायचं. आता बेसन घेऊया.
जर लागलं तर थोडं ॲड करून तुम्ही घेऊ शकता.
अर्धा हे 3 चमचे झाले.
हे बघा, इथे आता आपला डो रेडी झालेला आहे. कांदा आणि कोथिंबीर वरून टाकले कारण ती दाताखाली येऊन मग ती टेस्टी अशी लागेल म्हणून. डोमध्ये आधीच टाकली असती तर तिचा पण चुरा झाला असता कांद्याचा. इथे आपला डो आपण बनवून घेतलेला आहे. ह्याच्यात आपण छोटे छोटे असे कटलेट बनवून घेऊया. आणि इथे एक साईडला पण पॅनमध्ये तेल ठेवलं तापवायला. असे गोल गोल करून मग चपटे करायचं. असेच आपण सर्व कटलेट बनवून घेऊया. इथे आता आपले कटलेट रेडी झालेले आहेत. आता आपण ह्यांना फ्राय करून घेऊया.
गॅस कमी आहे,
बारीक गॅसवर आपण फ्राय करतोय.
एक मिनिट.
आता यांना आपण फ्राय होऊन देऊया, मग त्यांना आपण पलटी मारूया. आपण यांना आता पलटी मारून घेऊया. हे बघा,
छान कलर गोल्डन आले ना,
गोल्डन असा कलर आलेला आहे बघा. आता दुसऱ्या साईडला पण आपण त्यांना असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया. आता आपण ह्यांना पुन्हा एकदा पलटी मारून घेऊया. इथे तर आपले मटारचे कटलेट रेडी झालेले आहेत. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.